नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवऱ्याला सोडले वाऱ्यावर, प्रियकराचेही मोडले लग्न, गेला बळी जेव्हा तिसऱ्याशी जोडले संबंध. ही घटना भुसावळ तालुक्यात घडली असून तेथील करिश्मा हिच्या लग्नासाठी तिच्या आईवडिलांनी समाजातील एका तरुणाशी तिचे थाटामाटात लग्न केले. विवाहानंतर करिश्मा ही आपल्या पतीसह सुखाने संसार करू लागली. त्यानंतर त्यांना तीन अपत्य झाली. तीन मुलाची असलेली करिश्मा ही वयाने एकदम तरुण आणि दिसायला देखणी होती. तिला बघताच कोणीही तिच्या सौंदर्यावर फिदा फिदा होत असे. करिश्मा राहत असलेल्या गावामध्येच धर्मेंद्र, त्याचे नाव काल्पनिक असून त्या नावाचा तरुण बारावीमध्ये पास असलेला तो धर्मेंद्र याला मोबाईलचे फार वेड होते. तो व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि विविध मोबाईल ॲप हाताळण्यात त्याचे दिवसेंदिवस जात होते. चार मार्च हा दिवस धर्मेंद्र याचा हॅपी बर्थडेचा होता. दोन वर्षापूर्वी या दिवशी त्याला त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर त्याच्याच गावातील करिश्मा हिच्याकडून हॅपी बर्थडेच्या शुभेच्छा मिळाल्या होत्या. वाढदिवसाच्या शुभेच्छा पाठवल्याचे बघून धर्मेंद्र हा करिश्मावर जाम खुश झाला. त्याने तिला लगेच आभाराचा रिप्लाय पाठवला व त्या दिवसापासून धर्मेंद्र व करिश्मा यांच्या मैत्रीचा प्रवास सुरू झाला. त्या दोघांच्याही मैत्रीच्या प्रवासाची गाडी टप्प्याटप्प्याने पुढे जाऊ लागली. त्यानंतर मोबाईलवरील संभाषणामुळे त्यांच्यामध्ये जवळीकता निर्माण झाली आणि बघता बघता त्या दोघांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले व त्यानंतर ते शरीर संबंधात झाले. त्यानंतर ते दोघेही एकमेकांना प्रत्यक्ष भेटू लागले व एकमेकासोबत मोबाईलमध्ये फोटो काढू लागले. त्या दोघांच्या लव्ह स्टोरीची चर्चा सर्व गावामध्ये होऊ लागली. त्यांची लव्ह स्टोरी त्या गावामध्ये एक चर्चेचा विषय झाला. त्या गावातील रहिवाशांच्या जिभेवर करिश्मा व धर्मेंद्र यांच्या प्रेमाची चर्चा होऊ लागली. धर्मेंद्रचे प्रेमप्रकरण हे हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येताच त्याच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी मुलगी पाहण्याचे काम सुरू केले. त्याच्या आईवडिलांनी नातेवाईक, सगळे सोयरे यांना आपल्या मुलासाठी मुलगी बघण्याचे सांगितले व त्यांनी आपल्या मुलासाठी एक स्थळ शोधले.
त्या मुलीचा आणि धर्मेंद्र याचा साखरपुडा करण्याचेही ठरले. मात्र या गोष्टीची भनक करिश्मा हिला लागली आणि आपल्या नवऱ्यापासून तीन मुले असलेली करिश्मा अविवाहित असलेल्या धर्मेंद्रच्या प्रेमात पडली. वास्तविक तिला तिचा संसार होता. आपल्या संसाराकडे प्रामाणिकपणे लक्ष देणे हे तिचे काम होते. मात्र असे असतानाही ती धर्मेंद्रच्या प्रेमात पडली व काही महिन्यापूर्वीच धर्मेंद्रचा साखरपुडा ठरला असल्याचे तिला समजताच ती त्याच्यावर रागावली. तिने त्याच्या घरी जाऊन त्याच्या आईवडिलांना सांगितले की माझे गेल्या दोन वर्षापासून एकमेकावर आमचे प्रेम आहे, त्यामुळे मी तुझे त्या मुलीशी लग्न होऊ देणार नाही, असे करिश्मा हिने त्यांना धमकी देत वाद करत ती आपल्या घरी निघून गेली. करिश्मा हिने धर्मेंद्रचा साखरपुडा ठरलेल्या मुलीचा मोबाईल क्रमांक मिळवला व तिला त्या दोघांनी काढलेले फोटो तिच्या व्हॉट्सअपवर पाठविले व धर्मेंद्रचा होऊ घातलेला साखरपुडा त्यामुळे मोडला गेला. या प्रकरणामुळे धर्मेंद्रला करिश्माचा खूप राग आला. तो त्या रागाच्या भरात हा धर्मेंद्र तिच्यावर चिडून होता. त्या रागाच्या भरात त्याने तिला अश्लील शिवीगाळही केली व शब्द मागे शब्द वाढत होता. धर्मेंद्रचा संयम फुटल्यामुळे त्याने तिला मारहाणही केली व शिवीगाळ केली. या मारहाणीतून करिश्माने धर्मेंद्र विरुद्ध भुसावळ तालुका पोलीस स्टेशनला तक्रारही दाखल केली. त्यानंतर काही दिवस असेच निघून गेले. पुन्हा काही दिवसांनी त्या दोघांमध्ये प्रेमाचा अंकुर फुलला आणि त्या दोघांचा अबोला सुटला व ते पूर्वीसारखेच दोघेही एकमेकांना बोलू लागले व पूर्वीप्रमाणेच त्यांचे शरीरसंबंध सुरू झाले. करिश्मा आणि धर्मेंद्र यांचे लफडे साऱ्या गावात जगजाहीर झाले होते. तसेच त्या दोघांच्या प्रेमाची माहिती करिश्माच्या पतीसह त्याच्या नातेवाईकापर्यंतही पोचली होती. आपली बायको गावातीलच धर्मेंद्रच्या प्रेमात पडली असल्याचे करिश्माच्या पतीला समजल्यानंतर तो मनाने खचून गेला व आपल्या संसाराचे हित लक्षात घेत त्याने तिला समजावून समजावण्याचा भरपूर प्रयत्न केला. मात्र त्याचे प्रयत्न निष्फळ ठरले आणि शेवटी तो एकटाच आपल्या वडिलाकडे राहण्यास निघून गेला. पती आपल्याला सोडून गेल्याचे बघून करिश्मा हिने तीन मुलांना घेऊन वेगळी राहू लागली. त्यामुळे धर्मेंद्र आणि करिश्मा या दोघांना भेटण्यासाठी व शरीर संबंध करण्यासाठी रान मोकळे झाले होते.
एके दिवशी धर्मेंद्र हा करिश्मासोबत बोलत बसला असताना त्याने तिचा मोबाईल तपासला असता तिच्या मोबाईलच्या फेसबुक मेसेंजर चॅटमध्ये गावातील जितेंद्र नावाच्या तरुणाचे चॅटिंग त्याला बघण्यास मिळाले. हे पाहून तो तिच्यावर रागावला. आपल्याप्रमाणेच करिश्मा हिचे गावातील जितेंद्रशीही सूत जुळून आले आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने तिला याबाबत विचारणा केली. याचा तिला राग आला व त्या दोघांमध्ये पुन्हा वाद निर्माण झाला. करिश्मा आप करिश्मा ही आपल्या व्यतिरिक्त जितेंद्रशीही शरीरसंबंध ठेवत असल्याचे समजल्यानंतर धर्मेंद्र हा रागावला व त्यातून त्या दोघांमध्ये वादाची ठिणगी पडली. करिश्मा आपल्याला बो आपल्यासोबत बोलते आणि जितेंद्रसोबतही शरीरसंबंध ठेवते हे बघून धर्मेंद्रला तिचा राग आला. रात्रीच्या वेळी करिश्मा ही नटून थटून आकर्षक वस्त्र परिधान करून जाताना धर्मेंद्रने तिला पाहिले. त्याने तिला विचारले, तू एवढ्या रात्री नटून थटून कुठे जात आहे? हा प्रश्न तिला विचारल्यावर तिने त्याला असमाधानकारक उत्तर दिले. तिचे वर्तन आणि बोलणे योग्य नसल्याचे बघून धर्मेंद्रने तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला. मात्र ती आता नवीन प्रियकराच्या नादी लागली असल्यामुळे तिला आता धर्मेंद्र नकोसा झाला होता. त्या दोघांमध्ये जोरदार शिवीगाळ सुरू होती. हे ऐकून तिचा नवीन प्रेमी जितेंद्र हा त्या ठिकाणी धावत आला. करिश्मा हे आपले ऐकत नसल्याचे बघून धर्मेंद्र हा संतप्त होऊन त्याने करिश्माच्या पाठीवर, पोटावर आणि उजव्या हातावर चाकूचे वार केले. या हल्ल्यात करिश्मा ही जमिनीवर कोसळली. जमिनीवर कोसळल्याचे बघून तिचा बचाव करण्यासाठी तिचा नवीन प्रेमी जितेंद्र हा धावून आला. तू आमच्या भांडणात पडू नकोस, नाहीतर तुलाही मारून टाकेल, असे धर्मेंद्रने त्याला धमकी दिली. या हल्ल्यात जितेंद्रच्या उजव्या हाताला दुखापत झाली. त्या दरम्यान काही गावकरी जमा झाले. मात्र धर्मेंद्रच्या हातात चाकू बघून कुणीही पुढे येण्यास तयार झाला नाही. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या करिश्माला गावातीलच एका नागरिकाने त्याच्या चारचाकी वाहनामध्ये बसवून दवाखान्यात नेले. डॉक्टरांनी करिश्माला तपासून मयत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस तपास अधिकारी यांनी आपल्या कर्मचाऱ्यासह घटनास्थळी धाव घेतली. हल्लेखोर धर्मेंद्र याला ताब्यात घेण्यात आले व त्याच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.